Hingoli जिल्ह्याच्या सेनगाव टी पॉईंट परिसरात आज दिनांक 27 जून वार गुरुवार दुपारी 1 वाजता ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचे जंगी स्वागत करून भव्य मोटारसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. तर यावेळी सकल ओबीसी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. वडीगोद्री या ठिकाणी लक्ष्मण हाके यांनी ओबीसी आरक्षण बचाव आमरण उपोषण करून शासनाला धारेवर धरले होते. तर ओबीसींच्या विविध प्रश्नाबाबत नेहमी पुढाकार घेणारे ओबीसींचे नेते लक्ष्मण हाके यांनी आज सेनगाव शहरात भेट दिली असता ओबीसी बांधवांच्या वतीने त्यांचे जंगी स्वागत करून भव्य अशा मोटारसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सेनगाव पोलिसांच्या वतीने बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.